माझं नाव अनिल पंजाबराव देशमुख. हे गावचं नाव उगवा, मोरेश्वर संस्थान उगवा. हे खूप जुनं मंदिर आहे, 800 वर्षाच्या आधीचं मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर आहे. इथं दोन नंदी आहे. प्रत्येक महादेवाच्या मंदिरात एक नंदी असतो, पण इथं दोन नंदी आहे आणि दोन्ही सवाऱ्या आहे आणि दोन्ही सवाऱ्या जागृत आहे. इथं शिव शिव म्हणजे शिव पार्वतीची दोन्ही पर्वताची फेरी होते. खूप जुनं हेमाडपंथी मंदिर असल्यामुळे खूप जागृत मंदिर आहे. तुम्ही कुठलीही इच्छा पूर्ण म्हणजे हे करा, तुमची ताबडतोब इच्छा पूर्ण होते. तुम्ही जेही काही इच्छा मांडली महादेवाजवळ, ते तुमची इच्छा ताबडतोब पूर्ण होते. आणि दरवर्षी महाशिवरात्रीचा 2500 लोकांचा जवळपास भंडारा असतो. 2500 लोकांचं भोजन असते. गाव वर्गणी असते. गाव वर्गणीतून सगळ्या भंडाऱ्याची व्यवस्था होते आणि 2500 लोकांचं भोजन इथं तयार होते. 3 ते 3.5 पोत्याचं समजा 4 क्विंटल अनाज हे होते. हा, हे हेमाडपंथी मंदिर असल्यामुळे याचं म्हणजे जुना इतिहास आहे की हे एका रात्रीत बनवलेलं मंदिर आहे आणि याचं सूर्याचं किरण डायरेक्ट महादेवाच्या पिंडीजवळ जो सूर्य आहे त्या सूर्यावर डायरेक्ट किरण पडते. पण ते पहिले पडत होतं. आता आम्ही हे डेव्हलप केलं. डेव्हलप केल्यामुळे स्लॅब वगैरे सगळं पडला, त्याच्यामुळे ते आता किरण पडू शकत नाही. पण याचं पहिलेपासून उगवा हे गाव याच्यासाठी पडलं की ते म्हणजे सूर्याचं किरण पडलं, जसं सूर्य उगवला तसं या मंदिराचं काम तिथं थांबलं. हे मंदिर म्हणजे हेमाडपंथी असल्यामुळे हे या मंदिराची कामाची सुरुवातच रात्री झाली आणि पूर्ण रात्रभरात मंदिर बनलं. ज्यावेळेस सूर्याचं किरण उगवलं, पहाट झाली, त्यावेळेस मंदिराचं काम थांबलं आणि तिथून या गावचं नाव उगवा असं नाव पडलं.
त्या सूर्याच्या किरणावरून जर जसं उगवलं तसंच ते सूर्यावरूनच ते उगवा म्हणजे सूर्य उगवला त्या याच्यावरून ते नाव उगवा पडलं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं।